हिरवे मटार मिक्सरच्या भांड्यामध्ये कधी टाकून बघितले आहे का? मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी हिरवे मटार घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 2 मिरच्या टाकायच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर टाकायचं आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्सरवर छान बारीक करून घ्यायचं आहे. इतका झटपट आणि सुंदर हा पदार्थ होतो आणि असं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल गरम होईपर्यंत बटाट्याचे मी तोपर्यंत साल काढून घेतले आहे, त्याला आपल्याला किसणीने बारीक किसून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे 4 बटाटे घेतलेले आहे आणि आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडं जिरं टाकायचं आपल्याला. जिरं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडी तीळ टाकायची. तीळ 2 चमचे तीळ घ्यायची आपल्याला. चिली फ्लेक्स टाकायचं. चिली फ्लेक्स झाल्यानंतर जे वाटण आपण केलं होतं ना, वाटण आपल्याला त्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि खालून छान आपल्याला सराट्याने परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर परत आपल्याला पूर्ण एकसारखं मिश्रण करून घ्यायचं आहे. नंतर चवीनुसार आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आता 2 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. 2 वाटीला आपल्याला त्यामध्ये आपल्याला याच कंडिशनमध्ये 1 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा इथे बारीक रवा वापरायचा आपल्याला आणि संपूर्ण मिश्रण आपल्याला मस्त एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा छान असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असा आपला मस्त असा गोळा तयार होतो आणि पूर्ण त्यामधलं पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे. नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आपल्याला. आता थोडं गरम आहे, बरंच गरम आहे, थोडं सराट्याने असं पसरून घ्यायचं म्हणजे लवकर त्याची वाफ निघते. आणि जो आपण किसलेले बटाटे होते ना, ते 4 बटाटे आपल्याला त्या मिश्रणमध्ये टाकायचे आहे आणि सगळं साहित्य मस्त एकत्र करून घ्यायचं आहे, त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं पीठ लावून आपल्याला लांबोळी अशी लाटून घ्यायची आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहे.
किंवा तुम्ही त्याला कोणताही आकार देऊ शकता, चपटे करू शकता, लांबोळे करू शकता. इथे बढिया मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे मी तुम्हाला स्नॅक्स करून दाखवणार आहे. एका साईडला तेल गरम करायचं आणि गरम तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहे. नंतर 1 मिनिटांनी आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी मस्त लालसर असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे स्नॅक्स अतिशय सुंदर लागतात, वरून तर क्रिस्पी होतातच, पण आतूनसुद्धा मस्त नरम हिरवेगार आणि खायला खूप छान लागतात. त्याची टेस्ट एकदम भारी झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपल्याला स्नॅक्स हे तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही हे स्नॅक्स मुलांच्या टिफिनच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला सुद्धा करू शकता. आणि पटकन होणार आहे, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अतिशय 10 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. बघा मस्त कुरकुरीत असे आवाज येत आहे आणि नुसते खायलाही खूप सुंदर लागतात किंवा तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण.